सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 17मध्ये आज राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या उमेदवाराने विश्रामबाग येथील गणपती मंदिरामध्ये श्रीफळ वाढवून प्रचारास सुरुवात केली. या प्रचारास नागरिकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळालाय. तसेच यावेळी माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी बोलताना म्हणाले, प्रभाग क्रमांक 17मध्ये गेली 5 वर्षांमध्ये रस्ते, लाईट, पाणी, नाना नानी पार्क, चिल्ड्रन पार्क, छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसविण्यासाठी प्रयत्न केलाय. त्याचबरोबर काय उर्वरित कामे असतील तेही पूर्ण करू असे आश्वासन यावेळी देण्यात आले. यावेळी उमेदवार शहबाज रंगारी, प्रार्थना शिंदे, साक्षी बोरगावे यांना नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळालाय.
नंबर 17मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चारही अधिकृत उमेदवार दिग्विजय सूर्यवंशी, मी स्वतः, माझ्याबरोबर शाहबाज रंगारी, प्रार्थना शिंदे, साक्षी बोरगावे ह्या आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं आज वॉर्ड नंबर 17ची निवडणूक लढवत आहे. निवडणूक लढत असताना मागील 5 वर्षाचं विकास कामं हे आमचा अजेंडा राहणार आहे. तो अजेंडा घेऊन आम्ही आज लोकांच्या पुढे जाणार आहे आणि कामं केलेत म्हणून आज लोकांच्या दारात, लोकांच्या सगळीकडं, लोकांच्या सर्व जे आहेत त्यांच्याकडं, नागरिकांकडं आम्ही जाऊ शकतोय. बाकीच्या आमच्या विरोधकांकडं वॉर्डातली कामं सांगायला नाही आहेत आणि आम्ही जी कामं केलेली आहेत ती जे शब्द दिला होता मागच्या वेळेला निवडणुकीचा, तो आम्ही शब्द पूर्ण केलेला आहे. इथं भाजी मंडई असू दे, इथं आपलं निदान केंद्र असू दे, त्याचबरोबर नानानी पार्क असू दे, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असू दे, त्याचबरोबर इथं चिल्ड्रन पार्क असू दे, महिलांसाठी व्यवस्था असू दे, त्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांच्या महावीर वाचनालयाची निर्मिती केलेली आहे. नागराज कॉलनीतलं मंदिर असू दे, सर्व मंदिरांचा आम्ही जीर्णोद्धार इथं केलेला आहे. त्याचबरोबर इथं 20 लक्षाची पाण्याची टाकी विस्तारित भागांसाठी आम्ही मंजूर केली आहे. ड्रेनेज योजना अंतिम टप्प्यात आहे. ही आम्ही कामं सांगू शकतो, पण विरोधक फक्त कुणाचं तरी नाव घ्यायचं आणि त्यांच्या नावाखाली पाठीमागं राहायचं हे आम्हाला जमलं नाही. आम्ही कामं केलेत म्हणून आज जनतेपुढे येऊ शकतोय. आणि मला आव्हान आहे सर्व नागरिकांना वॉर्ड नंबर 17च्या की माझ्याबरोबर जे जे यंग ब्रिगेड आहे, सर्व सुशिक्षित आहेत, एज्युकेटेड आहेत, यंग आहेत, त्यामुळं तुम्ही यंग पिढीच्या पाठीमागं, तरुण पिढीच्या पाठीमागं आपण सर्वांनी उभं राहावं या आपल्या माध्यमातून मी आपल्याला सर्वांना विनंती करतोय.